नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग 16 मे 2024, गुरुवार, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, वैशाख शुद्ध नवमी, मघा नक्षत्र, ध्रुवयोग, सकाळी 8 वाजून 22 मिनिटानंतर व्याघात योग, बवकरण सकाळी 8 वाजून 23 मिनिटानंतर बालवकरण, चंद्ररास सिंह, सूर्यरास वृषभ. आजचा दिवस चांगला. गुरुवार निमित्त दत्तस्तव स्तोत्र श्रवण करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. राहू काळ दुपारी 2 वाजून 9 मिनिटापासून 3 वाजून 46 मिनिटापर्यंत. धन्यवाद.